सोलापुरातील मुख्य बाजारपेठेत चोरांचा हैदोस, पहाटेच्या सुमारास चोरट्यांकडून दुकान फोडून रोकड गायब. सोलापुरातील मुख्य बाजारपेठेत चोरांनी हैदोस घातल्याचं पाहायला मिळत आहे. पहाटेच्या सुमारास 4-5 दुकानात चोऱ्या झाल्याची घटना समोर आली आहे. नवी पेठ परिसरातील सरगम शॉपी, सर्वोदय ट्रेडर्स, लुकिन, आरती मॅचिंग याशिवाय आणखी 1-2 दुकानात चोरी झाली आहे. पहाटे 4:30 ते 5च्या दरम्यान चोरट्यांनी दुकान फोडले, दुकानांमधील रोकड गायब केली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून इनोव्हा गाडीतून 3 चोर येऊन चोरी केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
माझं नाव सागर गोगरी आहे, सरगम दुकानचा मालक आहे. सकाळी सुमारे 4:45च्या दरम्यान इनोव्हा गाडीमध्ये चोरटे येऊन त्यांनी चोरी केलेला आहे. पोलीस कारवाई करतात आता पुढची जे आहे.
काय गेलं दुकानात?
कॅश गेले थोडं, 1.25 लाखपर्यंत कॅश गेले.
कितीपर्यंत?